महोदय, केवळ तेवढंच नाही, या 430 एकर जागेत नाना समजून घ्या, धारावीतल्या जवळजवळ 37% जागा जी आज 100% झोपडपट्टीग्रस्त आहे, त्या 430 पैकी 37% जागा मैदानं, खुली मैदानं, रिक्रिएशनल ग्राउंड आणि गार्डन आणि करमणुकीची स्थळं म्हणून मुंबईला मिळणार आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईला त्या ठिकाणी 37% 430 एकर मधली जागा ही मुंबईकरांना मिळणार आहे. केवळ तेवढंच नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी याही गोष्टीचा स्पष्टता केली पाहिजे, जी जागा आज धारावीची आमच्या मुंबईकर गरीब बंधू भगिनी त्या ठिकाणी राहतात, मुंबईतला पहिला प्रोजेक्ट असेल की ज्यामध्ये अपात्र झोपडपट्टी धारकाला सुद्धा निवारा मिळाला पाहिजे याची व्यवस्था आहे.